हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज एक भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे आणि ती म्हणजे काय तर कारल्याची भाजी. कारल्याची भाजी म्हटलं म्हणजे सर्वांना सर्वजण तोंड मोडतात, अरे अरे कडू कारल्याची भाजी. पण मी आज तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे ना ती त्याने भाजी अजिबात कडू लागत नाही आणि खूप छान चविष्ट बनते. चला मग रेसिपीला सुरुवात करायचं का? तर आधी मी ना काय केले की कारले ना बारीक कट करून घेतले आणि त्याला मीठ लावून ठेवलं. तर हे मीठ लावताना ना तुम्ही एक दोन तास अगोदर लावू शकतात किंवा तुम्हाला जर संध्याकाळी बनवायची असेल तर दुपारी किंवा सकाळी तुम्ही लावून ठेवू शकतात. तर ह्या पद्धतीने जर मीठ लावलं ना तर त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी बघा या पद्धतीने निघतं, म्हणजे दाबून आपल्याला ते पाणी काढून घ्यायचं असतं. ते पाणी काढून घेतलं ना तर मग ह्याचा कडवटपणा निघून जातो आणि आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आणि थोडं जास्त वेळ जर तुम्ही राहू दिलं मीठ लावून ना तर ज्या फोडी असतात ना त्या पण मऊसूत होतात आणि त्या शिजायला खूप लवकर मग त्या वाफेवरती शिजून जातात. तर बघा किती पाणी निघालं आपलं आणि असं दाबून पाणी काढायचं आहे, म्हणजे थोडं प्रेस करून पाणी काढायचं आहे आणि पूर्ण असं ग्रीन पाणी निघालं त्या कारल्यांमधून. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला पाणी दाखवते बघा. तर त्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या ज्या फोडी आहेत ना ह्या छान पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, पूर्ण अशा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग आता मी काय केलं, एक पातेलं त्यामध्ये एक एक ते दीड पळी तेल टाकलं. त्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण याची फोडणी दिली आणि कांदा कापला, कांदा यामध्ये घातला. कांदा कांद्याला छान परतू द्यायचं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा, अगदी टेस्टी लागते आणि करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की कशी झाली तुमची भाजी. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये ना तुम्हाला कारले आपण जे धुवून कारले आहेत ते टाकून द्यायचे आहेत. ते टाकल्यानंतर वाफेवरती होऊ द्यायचं आहे. एक वेळेस बघायचं की कारले आपले शिजले आहेत का. काय होतं की ज्या बारीक फोडी त्या लवकर शिजतात, पण ते जाड फो फोडी त्यांना थोडा वेळ लागतो आणि ऑलरेडी आपण मीठ लावून ठेवतो ना त्यामुळे ते फोडी ना ऑलरेडीच अशा मऊ झालेल्या असतात, त्यामुळे वाफेवरती व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तर थोडं असं वाटतंय की आपण होऊ द्यायचं. एक बार हे बघा बारीक फोड लवकर होते, जाड फोडला थोडासा वेळ लागत होता. तर त्यामुळे आपण वाफेवरती परत मी झाकण ठेवून झाकण ठेवून दिलं आणि वाफ एक वाफ अजून काढून घेतली. हार्डली एक पंधरा ते वीस मिनटात ही भाजी तयार होते. आणि बघा आता मी परत झाकण ठेवल्यानंतर बघितलं तर आपली कारले छान शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर यामध्ये आपल्याला मिरची पावडर, हळद. आता मिरची पावडर ही तुमच्या चॉईसनुसार तिखट जसं पाहिजे तसं मिरची पावडर, हळद आणि अगदी अर्धा अर्धा चमचाही नाही मसाला आणि मीठ. मीठ घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण मीठ तर लावून ठेवलं होतं, पण आपण जेव्हा पाण्याने धुतो ना तर ते मीठ निघून जातं. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मी नेहमी सांगते चॉईसनुसार, काहींना खूप जास्त आवडतं तर काहींना अगदी आवडत नाही आणि ही चॉईस आहे बरं का, तुम्ही शेंगदाण्याचं कूट न वापरतासुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. मी वरतून हलकासा अगदी पाण्याचा शिपका दिला आणि वाफेमध्ये होऊ दिलं. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये मी घालते हे कोथिंबीर आणि छान प मिक्स करून घेतली कोथिंबीर आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी टेस्टी, अगदी छान अशी ही भाजी आपली तयार आहे. तर आपण सर्व करतोय. तर कारल्याची भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. बाय.